बघा, मेजवानीसाठी जमलेल्या कुटुंबियांनी दोघात मिळून एक भाताचे भांडे, तिघात मिळून एक डाळीचे भांडे, पाचात मिळून एक भाजीचे भांडे आणि सहा जणात मिळून एक श्रीखंडाचे भांडे याप्रमाणे एकूण एकशे आठ भांडी पदार्थ मागवली. तर एकूण किती कुटुंबीय मेजवानीला उपस्थित होते सर? गणित सोडवायचं कसं, लक्ष द्या. एकूण लक्ष द्या, यक्स कुटुंबीय, एकूण यक्स कुटुंबीय मेजवानीला उपस्थित होते असं आपण मानू. ओके, आता या गणिताची सूत्रबद्ध मांडणी करायची कशी हो? एकूण एक्स कुटुंबीय मेजवानीला उपस्थित होते असं आपण गृहीत धरलं. आता ही मांडणी लक्षात घ्या. दोघात मिळून एक भाताचं भांड, छेदस्थानी दोन, अंशस्थानी एक्स. तिघात मिळून एक डाळीचं भांड, इथं छेदस्थानी तीन, अंशस्थानी एक्स. पाच जणात मिळून एक भाजीचं भांड, इथं छेदस्थानी पाच, अंशस्थानी एक्स. आणि सहा जणात मिळून एक श्रीखंडाचं भांड. समोर अशी मागवलेली एकूण भांडी एकशे आठ. हे अशा पद्धतीची मांडणी करा. ओके, इथं हे अपूर्णांक दिसतात. अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून इथं ह्या दोन अपूर्णांकाची बेरीज करत असताना छेद विषम असेल तर छेद समान करणे हा गुणधर्म लक्षात घ्या. तीन गुणिला एक्स तीन एक्स अधिक स्वरूपात दोन गुणिला एक्स दोन एक्स, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार सर. इथं हे दोन अपूर्णांक छेद विषम समान करा. सहा गुणिला एक्स सहा एक्स अधिक पाच गुणिला एक्स पाच एक्स, छेदस्थानी हा गुणाकार. आता इथं अंशातील ही बेरीज तीन आणि दोन पाच एक्स, छेदस्थानी सहा, इथं सहा आणि पाच अकरा एक्स, छेदस्थानी तीस. परत हे जे काही दोन अपूर्णांक मिळाले इथं सुद्धा छेद विषम आहे, समान करा. हा छेद तीस होण्यासाठी इथं छेदाला पाच न आणि इथं अंशाला पाच न गुणा. पाचा पाचा पंचवीस एक्स आणि सहा पंच तीस अधिक अकरा एक्स छेदस्थानी तीस. इथं छेद समान झाला. बघा आता पंचवीस एक्स अधिक अकरा एक्स छेदस्थानी हा छेद समान झाला.
म्हणून तीस एक वेळा लिहा. ओके, कारण की तीस ही संख्या प्रत्येक अपूर्णांकात एकदा आली म्हणून इथे एकदा मांडतात. ओके, लक्ष द्या. पंचवीस एक्स अधिक अकरा एक्स ही बेरीज छत्तीस एक्स छेदस्थानी तीस हे करत असताना इथं आपलं हे एकशे आठ, इथं एकशे आठ, इथं हे एकशे आठ, इथं सुद्धा हे एकशे आठ लिहिणं विसरलं. लक्ष द्या, इथं समोर आले हे एकशे आठ. आता छत्तीस एक्स बराबर एकशे आठ कडे जाताना हे तीस गुणीला असे मांडावे लागतात सर. लेकरांनो, एक्सला एकटं करा, एकशे आठ गुणीला तीस कडे जाताना हे छत्तीस आता भागीला मांडावे लागतात हे तुम्हाला माहीत आहे. हा भाग गेला सर तीन. आता एक्स बराबर काय तर तीन आणि तीसचा गुणाकार अर्थात नव्वद कुटुंबीय, ही एक्सची किंमत आली नव्वद. आणि एक्स म्हणजे काय तर एकूण कुटुंब कुटुंबीय किती यासाठी आपण गृहीत धरलेलं चलपद आहे. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मिळालं एकूण किती कुटुंबीय मेजवानीला उपस्थित होते हो लेकरांनो नव्वद हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.